Hello, good morning. कसे आहात तुम्ही? मजेत ना? मी पण मजेत. आज नवरात्राचा सातवा दिवस आणि रंग आहे केशरी. आणि आम्ही निघालो होतो आमच्या दैवताला, जी आमची कुलस्वामिनी बिजासनी माता आहे ना, त्यांच्या दर्शनाला जात होतो. ते आहे शिरपूर पुढे सेंधवा घाट आहे, त्या घाटामध्ये ती देवी आहे. आणि आम्ही सर्वजण म्हणजे आई, मी आणि आहो आणि दीदी, दादा, इशू, जागृती आम्ही असं निघालो होतो. सोबत सोनू आणि पप्पा येणार होते. गाडीचं बोनेट ना उचकून गेलं होतं, त्यामुळे आम्हाला घरी जायचं नव्हतं, पण ते थोडंसं व्यवस्थित करण्यासाठी घरी जावंच लागलं आम्हाला. आणि घरी गेल्यानंतर हे आईने ते देवी बसवलेली आहे, म्हणजे कळस भरलेला आहे फक्त, घट वगैरे नाही बसवत, ज्योत सगळं लावते पण घट नाही बसवलं आहे, फक्त देवीचं मुकुट वगैरे हे असं कळस मांडून घेतला आहे. नंतर तिथे आईच्या इथे घराशेजारी महादेवाचं मंदिर आहे, तिथे महादेवाचं दर्शन घेतलं आणि समोरच देवी बसवलेली होती म्हणून देवीचंही दर्शन घेऊन घेतलं. नंतर निघालो आम्ही अवचित हनुमानला आलो आणि तिथे दर्शन घेतलं पप्पा आणि मी. आणि बायांना तिथे नाही जाता येत म्हणून आम्ही इथं एकादशी माता म्हणून मंदिर आहे, जवळच आहे तिथं, तर तिथे दर्शन घेतलं. खूप सुंदर मूर्ती आहे आणि तिथे घट पण मांडलेले होते, तर तिथला नमस्कार केला आम्ही, आई आणि मी. आणि तिथे दोन मूर्त्या होत्या, त्यापैकी मी फक्त एकाच मूर्तीचा फोटो घेतला, व्हिडिओ घेतला आहे. ते म्हणजे रामाची मूर्ती. खूप सुंदर मूर्ती होती. व्हिडिओ तितकी क्लिअर नाही दिसत आहे, पण खरंच खूप सुंदर होती. आणि बाहेर निघाल्यावर तिथे गेटच्या बाहेर घोडा बांधलेला होता, तर जागृतीला खूप वेगळं वाटत होतं. बघ म्हणे घोडा बघितला म्हणे, मी बुकमध्येच बघितलेला होता, तिने रिअलमध्ये नव्हता बघितला, म्हणून तिने रिअलमध्ये घोडा कसा असतो ते बघितलं. नंतर पप्पांनी ड्रायव्हिंग करायला घेतली आणि आम्ही आमच्या पुढच्या प्रवासाला निघालो. पाऊस भरपूर प्रमाणात झाला होता म्हणून नद्यांना भरपूर असं पाणी होतं आणि आम्ही पावसातच देवीच्या दर्शनाला निघालो होतो. तर आम्ही अगोदर अडावदला गेलो आईंच्या माहेरी आणि ह्या आईंच्या आई आहेत. आणि त्याच्यानंतर आम्ही नाश्ता वगैरे केला. मामींनी पोहे आणले होते, केळं वगैरे आणलेलं होतं. नाश्ता केला. बाबांना बरं वाटत नव्हतं, तर आईंना त्यांना भेटून खूप छान वाटलं. आणि इशू बघा इकडे, त्याचा पण एन्जॉय चालू होता मस्त. त्यांनी सगळ्यांनी नाश्ता वगैरे केला आणि आम्ही परत पुढच्या प्रवासाला निघालो. आणि बाहेर इतकं छान पावसाचं वातावरण झालेलं होतं, खूप मजा पण येत होती आणि थोडंसं जीव पण घाबरत होता, कारण पाऊस आहे, भरपूर पाऊस आहे, समोरचं दिसत नाही आहे, कसं काय होईल. आणि इकडे बघा या जागृतीचे नखरे चालू होते त्याच्या गाडीमध्ये पण. <laughs> खूप छान झाला पण प्रवास. आणि आम्हाला जेव्हा पण आम्हाला देवीला जायचं असलं तर काही ना काही अडथळे येतातच.
गाडी खराब होईल, बोनेट खराब होईल, भरपूर काही अशा गोष्टी असतात की त्या काही ना काही होतच. आणि फायनली आम्ही देवीच्या मंदिराजवळ येऊन पोचलो होतो. पाऊस इतका जोराचा होता गाडीतनं उतरल्यानंतर. आणि हे बघा, ढग डायरेक्टली खाली दिसत होते. पावसाचे जे ढग होते ना, ते खाली दिसत होते डायरेक्ट, इतक्या उंचावर होतं ते. आणि आम्ही नंतर तिथे पायनॅपलचे चिप्स खाल्ले. आणि नंतर बघू शकता तुम्ही गर्दी किती आहे रे बापरे, भरपूर गर्दी होती. पण काही एवढं हे नाही, नंबर म्हणजे आम्हाला जास्त टाईम नाही लागला, एखादी तास लागला असेल फक्त ह्या एवढ्या लाईनमध्ये. खाली जशी लाईन आहे तशीच वरती पण ती लाईन होती. आणि आम्ही सगळ्यांनी दर्शन घेतलं, छान झालं दर्शन. आणि हे बघा, ही इशू आणि बाबाची मस्ती है ना. <laughs> सगळ्यांनी म्हणजे जास्त थकलं पण नाही आणि परीक्षा पण घेतली आणि नंतर सोबत देवीने आम्हाला साथ पण दिली. आम्हाला कुठल्याही गोष्टीचा त्रास वगैरे होऊ नाही दिला. आणि इशू बघा पप्पांच्या खांद्यावर बसलेला आहे मस्त. आणि दर्शन वगैरे घेतलं, खाली उतरलो. खाली आम्ही साबुदाणा वगैरे घेतला, तिथेच असतो प्रसाद म्हणून असतो, तो घेतला आणि घरी येण्याकरता निघालो. आणि भूक लागलेली होती, खूप वेळ झालेला होता, 4-4:30 झालेले होते. मग जेवणासाठी थांबलो आम्ही आणि मलाही उपवास सोडायचा नव्हता पण सोडला. आणि घरी आल्यानंतर आरती वगैरे केली देवीची. आणि असा होता माझा आजचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.